महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी मोहीम चालू आहे. या सदस्य नोंदणी मोहिमेअंतर्गत आज आंबेगाव तालुक्याचा दौरा करत असताना सकाळ धरून विविध गावांना भेटी दिल्या. आज भाजपचे आमचे नेते, किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष, या तालुक्याचे माजी अध्यक्ष संजय भाऊ थोरात यांच्या संपर्क कार्यालयात भेट दिलेली आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी असताना सदस्य नोंदणी मोहिमेत ते मोठ्या संख्येने सहभाग घेतील याबद्दल कोणते कसली शंका नाही. आज देशात पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदी असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी अनेक निर्णय जनताभिमुख घेतलेले आहेत. विशेषतः शेतकरी वर्ग, आमच्या लाडक्या बहिणी, ही सर्व मंडळी या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचे लाभ घेत आहेत. आणि म्हणून आमचं आवाहन आहे सर्व आंबेगाव तालुक्यातील जनतेला, मंचर शहरातील जनतेला की आपण मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे सदस्य व्हा. आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला अप्रोच होतील, आपल्याकडे येतील, आपण त्यांना प्रतिसाद द्यावा. आणि भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय विचारधारा आहे, या राष्ट्रीय विचारधारेत आपण सर्वांनी समरस व्हावं अशी या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो. संजय भाऊ थोरात असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, ते गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं निष्ठेने काम करतायत, तेही आपल्याकडे येतील. भारतीय जनता पक्षाचे जे जे कार्यकर्ते येतील त्यांना आपण सपोर्ट करावा, भाजपचे सदस्य व्हावं अशी पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.